विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या आजच्या कथेचे नाव आहे चांगले कर्म करत राहा. सत्कर्माचे फळ चांगले असते. चांगले कर्म करा म्हणजे देव तुम्हाला चांगले फळ देईल. एका राजाला वेश पालटून लोकांचे हित जाणण्याची सवय होती. एके दिवशी तो आपल्या मंत्र्यासोबत जात असताना शहराच्या कोपऱ्यावर पोचला आणि त्याला तिथे एक माणूस मृतावस्थेत पडलेला दिसला. राजाने त्याला हलवून पाहिले तर तो मेलेला होता. लोक त्याच्या जवळून जात होते. राजाने लोकांना हाक मारली, पण लोकांनी राजाला ओळखले नाही आणि विचारले, काय प्रकरण आहे? राजाने विचारले, याला कोणी का उचलले नाही? लोक म्हणाले की तो खूप वाईट प्रवृत्तीचा आणि गुन्हेगार आहे. राजा म्हणाला, म्हणून का तो माणूसच नाही का? आणि मग राजाने त्या माणसाचा मृतदेह उचलून त्याच्या घरी नेला. त्याची पत्नी आपल्या पतीचा मृतदेह पाहून रडू लागली आणि म्हणाली, मी साक्ष देते की माझा नवरा खूप थोर आणि महान व्यक्ती आहे. हे ऐकून राजाला खूप आश्चर्य वाटले. राजा म्हणाला, हे कसे होऊ शकते? लोक त्याच्याबद्दल वाईट बोलत होते आणि त्याच्या मृतदेहाला हात लावायलाही तयार नव्हते. त्याच्या पत्नीने सांगितले की मलाही लोकांकडून हीच अपेक्षा होती. वास्तविकता अशी आहे की माझा नवरा दररोज शहरातील दारूच्या अड्ड्यावर जाऊन दारू विकत घेऊन घरी आणायचा आणि नाल्यात ओतायचा आणि म्हणत असे की माणसांकडून किमान काही पापांचे ओझे हलके झाले आहे. त्याच रात्री तो एका वाईट बाईकडे म्हणजेच वेश्याकडे जायचा आणि तिला एका रात्रीची पूर्ण किंमत देऊन तिला दार बंद करायला सांगे, ज्यामुळे कुणीही तिच्याजवळ जाऊ नये, आणि घरी येऊन देवाचे आभार मानायचा. आज मी त्या स्त्रीच्या आणि तरुणांच्या पापाचे काही ओझे हलके केले आहे. लोक त्याला त्या ठिकाणी जाताना पाहत असत. मी माझ्या पतीला सांगत होते की ज्या दिवशी तुमचा मृत्यू होईल त्या दिवशी लोक तुम्हाला आंघोळ घालायला येणार नाहीत, तुमचा अंत्यसंस्कारही करणार नाहीत किंवा तुमच्या अंत्यसंस्काराला कोणी खांदाही देणार नाही. तो हसून मला म्हणायचा की काळजी करू नकोस, तू पाहशील की माझी अंत्ययात्रा स्वतः राजा आणि देवाचे नेक सेवकच उचलतील. हे ऐकून राजा रडला आणि म्हणाला, हो, मीच राजा आहे. आता मीच याच्या अंत्यविधी करेन आणि त्याला खांदाही देईन. प्रार्थना आणि विश्वास दोन्ही अदृश्य आहेत, पण दोघांमध्ये इतकी ताकद आहे की ते अशक्य गोष्टीलाही शक्य करून दाखवतात. धडा: तुमचे कर्म कधी व्यर्थ जात नाही हे लक्षात ठेवा. म्हणूनच सत्कर्म करत राहा, स्वतः आनंदी राहा आणि इतरांमध्ये आनंद पसरवत राहा.